शिंदखेडा तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार चषक दोन हजार पंचवीस भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा उद्घाटन. सिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहर दादासाहेब रावल कॉलेज, मांडळ रोड, बजरंग ग्राउंड या ठिकाणी भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन दरवर्षीप्रमाणे करण्यात येत असते. सदरचे हे तिसरे वर्ष असून भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सरकार साहेब रावल यांच्या हस्ते करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी कृषी उत्पन्न दोंडाईचा बाजार समितीचे दोंडाईच्याचे सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, माजी सभापती निखिल जाधव, माजी नगरसेवक विजूभाऊ मराठे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सचिन मराठे, सी ओ परदेशी साहेब, भाजपा युवा पदाधिकारी सनीभाऊ राजपुरोहित यांच्या उपस्थितीत सदर स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस बत्तीस संघांनी सहभाग नोंदविला. सदर स्पर्धा आज दिनांक पंधरा ते एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस अशी चालणार असून या स्पर्धेत विजयी होणाऱ्या प्रथम विजेत्यास माजी सभापती निखिल जाधव यांच्या वतीने एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपये बक्षीस देण्यात आले असून द्वितीय बक्षीस माजी नगरसेवक विजूभाऊ मराठे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सचिन मराठे यांच्या वतीने पंच्याहत्तर हजार एकशे अकरा रुपये, तर तृतीय बक्षीस राजपुरोहित यांच्या वतीने पस्तीस हजार एकशे अकरा रुपयाचे बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आले असून मॅन ऑफ the series हेमंतभाऊ भोई, अनिल शिंदे यांच्या वतीने सायकल या ठिकाणी देण्यात येणार असून सहा रन काढणाऱ्या, हॅट्रिक करणाऱ्या स्पर्धकास एक हजार एक, तीन विकेट घेणाऱ्या स्पर्धकास एक हजार एक व इतर उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार असून या सलग पाच दिवस चालणाऱ्या स्पर्धात मोठ्या संख्येने या ठिकाणी विविध जिल्ह्यातून स्पर्धक सहभागी झाले असून बत्तीस संघ सहभागी झाले असल्याचे समजते. तर कार्यक्रमाच्या आयोजनासाठी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सचिन मराठे, गोप्या गुमाने, विराज गिरासे, इरफान खान, करण गुमाने, बंटी नेतले, हेमंत भोई, पियुष जैन, अनिल शिंदे, सोमनाथ गोमाने, विक्की सोनवणे, सूरज तमायचे, पवन मराठे, राकेश कोडी, केदार चौधरी, रुपेश नेतले, रोहन ठाकूर, अनिकेत तमायचे आदी सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत असून अतिशय उत्साहपूर्ण सदर या स्पर्धेस प्रारंभ झाला.
आयोजक सचिन भाऊ मराठे और उनके साथ में उनकी टीम. काफी सुंदर नजारा और S D sports live YouTube matches चल रही है. फिर से एक बार अमोल, उनके सामने नए बल्लेबाज कल्पेश.
शिंदखेडा तालुक्याचे दमदार पाणीदार आमदार, अ, पणन व महाराष्ट्राचे पणन व राजशिष्टाचार मंत्री आमदार नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या जन्मदिनानिमित्त आज दोंडाईचा शहरात भव्य आमदार चषकाचे उद्घाटन करण्यात आलेले होते. या आमदार चषकाच्या उद्घाटनाला माननीय जयकुमार भाऊ रावल यांचे पिताश्री आदरणीय सरकारसाहेब रावल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या आमदार चषकाला जे बक्षीस लाभलेले निखिल दादा राजपूत यांच्यातर्फे एक लाख एक्कावन्न हजार, तसेच सेक दुसरं बक्षीस आहे विजू काका मराठे यांच्याकडून पंच्याहत्तर हजार व सचिन भाऊ मराठे. तिसरं जे बक्षीस लाभलेलं आहे अ, सनीभाऊ राजपुरोहित यांच्याकडनं पस्तीस हजार रुपयाचं बक्षीस लाभलेलं आहे. दोंडाईच्या शहरात सलग पाच वर्षापासून सालाबादाप्रमाणे याही वर्षी आम्ही आमदार चषकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी दोंडाईच्या वासियांना व पूर्ण शिंदखेडा तालुक्याच्या वास वासियांना यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्यात येत आहे. तरीही या आमदार चषकाचे सर्वांनी आमदार चषकाचे सर्वांनी आनंद व उत्साह घ्यावा. आमदार चषकामध्ये एकूण बत्तीस संघ सामील झालेले आहे. या बत्तीस संघामध्ये जे इंटरनॅशनल खेळणारे प्लेयर मुंबई वगैरे खूप मोठ्या मोठ्या गावून आपले आपल्या बत्तीस संघामध्ये सामील होणार आहेत आमदार चषकामध्ये. तरीही आमदार चषकात सगळ्यांनी मॅचेसचा आनंद घ्यावा.